निवांत. अरे तू सायकली आणलाय आणि मम्मी आणि पप्पा हिंडत्यात का गाडीवर कुशाल. हा नाही आलाय होय, असं झालंय.
आलोय राव.
आणि तू आला नाही तिकडे, देवाकडे दिसला नाही का?
आमच्या घरात दत्तन कशाला?
हा हा होय का दत्त, होय का खरंच की दत्त आहे का ग? तू सायकली वाली होय. अगो बाया, काय नाव आहे तुझं? अय्यो, येशिता होय. बया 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 बया, काय म्हणते अश्विनी?
मालिकेचं परिणाम.
अश्विनी काय म्हणतेस?
काय म्हणू सांगावं आता जरा?
काय म्हणते तर?
काय म्हणू सांगा?
हा.
आले जेवण वगैरे करून बसलोय मग आता निवांत.
देवले काय म्हणते ऋतुजा? आणि मला मगाशी बरीच जण म्हणले दीदी तू हिडीव टाकी नाही का म्हणून, ऋतुजा हिडीव का म्हणून टाकी नाही.
नाही, मला पण.
तू सांग काय तू खावातोय काय होय?
नाही राव, मी कशाला खावळण तिकडे.
मग काय हिडीव टाकी नाही म्हणून?
जादूला व्हिडिओ टाकाय सांगा लय
काय जादू काय?
काढायचंय काढायचंय करायचंय.
काय मूर्त बघायचं काय? हा.
नाही, टाकायचंय.
कधी?
टाकायचं उद्यापासून.
ती मलाच लागली कमेंट करायला मगाशी, एका व्हिडिओ मध्ये दिसली म्हणलं.
तिला मी काय नाही म्हणतोय व्हिडिओ काढायला.
नाही नाही, खरं खोटं होऊन द्या आता, हा, चला.
दिप्या, तोच व्हिडिओ काय बोल.
तसंच काढ नको.
अरे मग काढून दे कसं बी.
अरे बाबा का त्या इन्स्टाला तू काढते व्हिडिओ.
युट्यूबला बी म्हणता.
युट्यूबला.
कर दिप्या.
ती एक शर्ट घालते आणि रोज त्याच्यावर व्हिडिओ.
अरे मग काढून दे की.
काढ नको, बाहेर जाऊन काढन.
अरे घरात काढ नको, मग घरातलं दिसतंय होय.
आता मी झोपलो की येते आता काय.
नाही नाही नाही, खरी गोष्ट आहे होय, घरातला संसार दिसतोय ना सगळ्या पाहुणे रावळ्याला. अरे लागा आम्ही कोपटात काढत होतो की लागा काय ते, आता आम्ही शेड मध्ये स्वयंपाक करतो होय. आता अश्विनी सारखं आहे का आपल्याला बंगला?
आधी मी कोपटात राहत होती. म्हणत आमच्यासारखं आहे का अश्विनीचं? त्यावेळी नव्हता म्हणत तुम्ही.
होय होय, ऋतुजा म्हणा गरिबी लय वाईट. अगं हिडिओ काढला का सगळे का इथं लोक मागणं फेमस व्हायला लागले का?
नाही.
हा?
काढायचंय.
कवा मग?
आता गेलं की काढते.
उगा रट्टा लाव, सुट्टी देऊ नको, उगा रट्टा लाव. होय होय. रेश्मा, रेश्मा झाली का नीट? रेश्मा बघा फुगन फुगन अयो. कशी?
भगवानच आहे ना काय?
अरे बघवायचं ह्यात काय आलंय बघवायचं? हा अरे तुझ्या काढणार आहे का हिडिओ?
हा, बोला की. गेलं की चालू करते.
नाही, आताच काढतोय लांब.
ऋतुजा जाय सर्च करा आणि काय कर, ऐक, डाटा नसला ना तर पोरांना लावायची तर वायफाय मध्ये डाटा लय लागतो अपलोडिंगला. हिडिओ लावायचं.
दोन चार व्हिडिओ काढायचं आणि एकदाच लावायचं.
हा, इकडं.
वायफाय काय केलंय का इथं तुम्ही?
हो हो, वायफाय.
आता भरपूर वर्ष होत आलं तरी म्हणते केलंय होय.
नाही, मला मी बघितलेला व्हिडिओ.
बरं थांब, तुम्हाला बी बसू वायफायचा तिथं सगळ्यांचाच फोन चालतील तुमचं किती बी डाटा, मग डाट्यासाठी भांडणच नाही ते अजिबात. हा होय रेश्मा?
नाही नाही, माझं नाही, मी माझं पद्धतीनं रिचार्ज मारते.
काय बोलती?
अरे 4-5 महिने झालं तुला रिचार्ज डाटा मग.
वायफायला रिचार्ज मी मारते असं मला म्हणायचं होतं.
काय म्हणते यार, 4 महिने तर एकदाच मारलाय, 3 महिने तर सुरुवातीचं फुकटच होत. हा ते बॅका खावा ते म्हणते खावा ती तू.
मी काहीच म्हणत नाही तिला, तू काढ व्हिडिओ.
हा
हा
मी नाही काय म्हणत तिला.
अरे हे दाव नको, ते दाव नको, घर दाव नको, संसार दाव नको, मग दावायचं काय?
तिला मी म्हणतो मला धावू नको, मी झोपली की ती व्हिडिओ घेऊन.
अरे मग जाऊन दे की.
मग ती व्हिडिओ झोपीत न उठावती,
तिने काय शेजारच्या नवऱ्याला जाऊन दाखवायचं का तुला
अरे पण तू बी काय करतोय ते दिसेल ना सगळ्यांना. हा अरे मग उठून दे की, मी आमच्या अण्णाला उठवतोय झोपेत.
झोपीत उठावती. ती जेव्हा येतय मागाशी बी बसलोय तर चला व्हिडिओ काढ. अरे थांबला का मी बसलोय जेवलोय आताचे 5 मिनिट.
ती लय बिझी असते त्याच्यामुळे इंस्टाला बी मी त्यांना घेत नाही, माझी मी एकटी काढते.
ऐक इंस्टाला ऐक ऋतुजा, मी सांगतो इंस्टाला रोज 5 व्हिडिओ काढ काय, आणि युट्यूबला आहे ना आमच्या रेशमासारखं रोज 3, सकाळ दुपार संध्याकाळ उगाराटा लावायचा बकीसारखं. आणि माझं तर काय बाबा भांडत जातं कधी
रोज रोज नका तासाला वांग्या झाल्या दाजी आता आमचं.
घरी. नाही नाही होतंय काय, मी व्हिडिओ काढायला लागलो ना प्रेक्षक बी बघतात आणि ऐकतात.
बरोबर.
बकेला रेशमा लिखते टेन्शन येतंय ना.
टेन्शन नाही, उलट चांगलं आहे आमच्यासाठी.
चांगलं नाही काय होतंय, अरे
आमच्यासाठी चांगले आहे. तुम्ही काढलेले व्हिडिओ आमच्यासाठी चांगले.
तुमचं बघत नाहीत मग इकडे भाऊचं बघ.
मी घरी असलो ना की मग माझंच बघतात, तुमचं बघतच नाही.
का बघ ना, आम्ही टेन्शनच घेत नाही बघा नाही
असू देत की मग.
पण
बघा.
काय काय झालं जेवायला?
नाही टेन्शन येतंय लय.
नाही नाही,
जेवाय काय काय होतं?
पुरी बुंदी भाजी मग
तुम्ही गेलता होय?
जिरा राईस.
जिरा राईस गरगरीत जेवून आलो की मस्त मध्ये. हा नाद करायचा नाही आपला. होय चो चो, अग बाया चिवीच कसं चाललंय?
जेवाय छान होत.
होय चिव चिवे खाल्लं का तो?
चिवर बघ की. नाही लाज.
आय आली नाही अजून.
आता तिथंच बसल्या तर
जेवत्यात आत्या.
आत्या बसली तिथं पाहना म्हणत.
जेवायला आम्ही आलो.
नाही का पाहना म्हणतात आता.
पाळणा म्हणत होत्या.
हा बरं हिडिओ काढून तिला येड्यागत काय करू नको.
आताच घरी गेल्या काढून
आताच नाही, इथंच काढून जाते.
नाही आताच का इथंच
काढ की.
हा काढ, म्हणजे व्हायरल होईल, काढ.
इथंच चले घे मोबाईल कर.
अरे मूर्खागत ना गेला का वागो, स्वतःच्या चॅनल वर एक तर काढा ना सांगून दमलोय.
राव मी खरंच काय म्हणत नाही तिला काढ नको म्हणून. मी तिला काहीच म्हणत नाही काढ
हा
स्वतःच्या चॅनल वर परिणाम केला असं
काढू नको.
आणि जे काढताय त्याला बी ना आडवं यायचं सारखे.
म्हणा की.
नाही राव मी काय म्हणत.
हो.
उगं टाक र, काहीच म्हणू नको.
हे तू टाक रे बाबा, टाक.
तेवढंच बिचारी व्हिडिओ मध्ये गोरफटन तर तिला सारखं दादागिरीच होय.
हा
ती दादागिरी करते माझ्या, मी कशाला
लक्का मॅचिंग मॅचिंग मायलिकीने केलं या. हा होय, तरी म्हणलं माझ्या उशिरा ध्यानात आलंय थोडं. म्हणजे आईने साडी घालील तसलीच लेकीला घालायला लावायची.
नाही नाही, तिने आधी घातली होती.
होय हा
है ना चिवा?
गार लागते का ग?
हम्म.
पांघरून घेऊन जा पाव म्हणलं होतं आत्याला.
बर काढ रे तुझ्या, काढ हेड काढ.
उलट घरातनच बाहेर निघलो नाही, लय गार लागते.